गावठाण विस्तार योजनेअंतर्गत मागासवर्गीय व अल्पसंख्याक कुटुंबांच्या रहिवासी प्रयोजनकामी वाटप करण्यात आलेल्या नगर तालुक्यातील मौजे वडगावगुप्ता येथील जागेच्या नोंदी करून सातबारा उतारे मिळवण्याच्या मागणीसाठी गेलेल्या ग्रामस्थांना तलाठींनी उतारे न दिल्याच्या निषेधार्थ शिलेदार ग्रुपच्या वतीने पंचायत कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
गावठाण विस्तार योजनेअंतर्गत मागासवर्गीय व अल्पसंख्याक कुटुंबाच्या रहिवासी प्रयोजनाकामी वाटप करण्यात आलेल्या नगर तालुक्यातील मौजे वडगावगुप्ता येथील जागेच्या नोंदी करून सातबारा उतारे मिळण्याच्या मागणीसाठी गेलेल्या ग्रामस्थांना कामगार तलाठींनी उतारे न दिल्याच्या निषेधार्थ शिलेदार ग्रुपच्या वतीने पंचायत कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. मौजे वडगावगुप्ता येथील काही जमिनी गावठाण विस्तार योजनेअंतर्गत सन एकोणीसशे एकोणसत्तर रोजी मागासवर्गीय व अल्पसंख्याक कुटुंबाच्या रहिवासी प्रयोजनाकामी जमिनीचे वाटप करण्यात आले होते. या जागेच्या नोंदी सातबारा उतारा देण्यासाठी वेळोवेळी वरिष्ठ कार्यालयाकडून आदेश करण्यात आले असताना अधिकार अभिलेख नोंदणीचे काम गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून प्रलंबित आहे. ही नोंद प्रलंबित असल्याने या जागेवर अतिक्रमण होत असून त्वरित मागासवर्गीय व अल्पसंख्याक कुटुंबांना अधिकार अभिलेख क्रमांक तेवीस चव्वेचाळीस प्रमाणे उतारे तयार करून ते वितरित करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
या गावातल्या ग्रामस्थांसाठी, गोरगरीब नागरिकांसाठी तहसीलदार साहेबांनी आदेश देऊन गावठाण विस्ताराचा विस्तार करून एकोणीसशे एकोणसत्तर साली गोरगरिबांना राहण्यासाठी जमीन दिली होती. त्याच्याबाबतचे निर्णय व आदेश त-, तलाठी कार्यालयात वडगाव यांना कळवले होते. परंतु गावातल्या राजकीय आणि त-, तलाठी यांच्या निष्क्रियतेमुळे गेले पंचेचाळीस वर्ष इथल्या नागरिकांना त्यांचा हक्क आणि अधिकार अजूनपर्यंत भेटलेला नाही. त्याविरोधात आज आम्ही शिलेदार ग्रुपच्या वतीने तलाठी तलाट्यांना भेटून निवेदन केलेलं आहे की या गोरगरीब जनतेला त्यांच्या राहण्यासाठी जी जागा शासनाने दिलेली आहे त्या जागेचा ताबा आणि मालकी सातबाराचा उतारा मिळावा अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. परंतु तलाठी साहेब यांच्याकडून अतिक्रमण झाले, इतर काही अडचणी सांगून ते नोंदी घेण्यास तयार नाहीत. त्यामुळं संघटनेच्या वतीने तहसीलदार कार्यालयावर आंदोलन करण्याचा आम्ही आज निर्धार केलेला आहे.
प्रतिनिधी Mohsin Khan, A T V news, Ahmednagar.